माझे नाव प्राजक्ता कृष्णराव देशमुख. मी नागपूरचीच आहे. मी इथे मार्च महिन्यात आले होते. मला इथे 9 महिने झालेले आहे आणि मी म्हणजे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि या प्रशिक्षणातून म्हणजे मी कॉलेजचे इव्हेंट होता, त्या इव्हेंटमध्ये पण गेली होती. तिथे माझा प्रथम क्रमांक आला आणि आता तिरंगा दौड आहे, त्यामध्ये सुद्धा पण मी म्हणजे सहभागी घेतला आहे.
पूर्ण नाव राणी सुरेश राठोड आहे. मी बुलढाणा जिल्ह्यावरून आलेली आहे. मला माझी इच्छा पोलीस भरती असल्याने मी या अकॅडमीत ॲडमिशन घेतलेली आहे. मला या अकॅडमीची माहिती यूट्यूबवरून भेटलेली आहे. 3 महिने कंप्लीट झालेले आहेत.
नरेंद्र मल्लेवार. मी जिल्हा नागपूर, तालुका रामटेकची आहे आणि मी इथे पोलीस भरतीचे प्रशिक्षण घेत आहे. त्यानुसार मला आर्मीमध्ये पण जॉईन व्हायचं आहे. माझी खूप म्हणजे माझा तो ड्रीम आहे. शिक्षण खूप छान आहे आणि फिजिकल तर विचारूच नका की सर खूप स्ट्रिक्टली आणि खूप छान फिजिकल घेतात आणि अभ्यासाचं टायमिंग आमचा 11 ते 8 असतो. कंटिन्यू आम्ही अभ्यास करता करता ब्रेक असतेच आणि आमचं जेवणाचं पण खूप छान आहे. पूर्ण कडधान्य वगैरे. म्हणजे मी तिरंगा दौडमध्ये पार्टिसिपेट केलं आहे आणि तिथे 400 किलोमीटरची रनिंग आहे. असं होत आहे तर खूप उत्सुकता पण आहे की हे कधी कधी होत आहे आणि ते दिवस पण खूप जवळजवळ येत आहे.
मोहित सुधाकर हिवरकर आहे. मी राहणार तालुका वणी, जिल्हा यवतमाळ इथला आहे. मला इथे बेटशक्ती फाउंडेशनमध्ये गेल्या 6 महिन्यापासून प्रशिक्षण घेत आहे. त्या माझा सातवा महिना आहे. इथली ट्रेनिंग म्हटलं, प्रशिक्षण म्हटलं की खूपच विदर्भातलं बेस्ट, काय म्हणते, प्रशिक्षण आहे. विदर्भ नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बेस्ट प्रशिक्षण इथे मिळते आणि इथले जे रूल्स आहे, रेग्युलेशन आहे, ते सुद्धा खूप मस्त म्हणजे बेस्ट आहे. इथे जे काही प्रशिक्षण मिळते ग्राउंडवर किंवा क्लासमध्ये, ते पण खूप चांगलं आहे.
स्वराज गायकवाड आहे. मी नागपूरच्या प्रॉपर आहे आणि मी इथे पोलीस भरती ट्रेनिंगसाठी आलो आहे आणि इकडलं डिसिप्लिन वगैरे पुष्कळ चांगलं आहे आणि ग्राउंड वगैरे पण एक नंबर आहे. नागपूर म्हणून या महाराष्ट्रामध्ये मला सगळ्यात चांगलं हे वाटलं आहे, कारण की याच्या अगोदर मी औरंगाबादला जाऊन वगैरे आलो, सगळ्या चकरा वगैरे मारून आलो आहे. मला सगळ्यात जास्त म्हणजे क्लब म्हटलं तर हेच आवडलं आहे आणि ट्रेनिंग वगैरे पण इकडची चांगला, ग्राउंड पण एक नंबर आहे, अभ्यास पण इकडे एक नंबर.
नाव प्रशांत अशोक शेनूरवार आहे. मी पहिल्यांदा अकॅडमीमध्ये आलो आहे नागपूरमध्ये. माझी एज 17 आहे. माझी एज.
म्हणजे पुष्कळ चांगला आहे. मी इथं झिरोमध्ये आलो, म्हणजे माझी रनिंग काही होती नाही. इथं आल्यावरच मला वळण लागली इथे. आणि मला काही माहीत पण नव्हतं असं तसं, पण मला पोलीस भरती म्हणजे इंटरेस्ट होता. तर ते अकॅडमी मी इंस्टाग्रामवर बघितली.
पवन अंकुशराव सातवणे आहे. मी डोंगरगाव राहणार, वर्धा जिल्हा, तहसील समुद्रपूर. 6 महिन्यात मला खूप काही अनुभव आला आहे. इथलं शिक्षण पण खूप छान आहे आणि फिजिकल पण पूर्ण बनतेच फिजिकल आणि इथे डिसिप्लिन म्हणजे खूप.
माझं नाव उदय दिलीप पंचबुधे, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. मला इथे 6 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि माझे ड्रीम इंडियन आर्मीमध्ये जॉईन होणं आहे. मला माझ्या ड्रीम पूर्ण करायचं आहे इंडियन आर्मी.
पूर्ण नाव मोहित सुधाकर हिवरकर आहे. मी राहणार वणी, जिल्हा यवतमाळ इथला आहे. मी बेटे शक्ती फाउंडेशनमध्ये मे महिन्यात आलो होतो. मला आज इथं पूर्ण 6-7 महिने कंप्लीट होत आहे. मला इथं आठवा महिना चालू आहे. माझे इथले बरेच काही अनुभव आहे. तर मी त्याला अनुभव नाही म्हणतायत, पण मी एक गोष्ट म्हणून तुम्हाला सांगते की जेव्हा मी इथे आलतो, जेव्हा माझा म्हणजे माझा ड्रीम होतो का मी इथे येऊन काही ना काही म्हणजे बनेल, माझा पोलीस भरती आहे, आर्मी भरती आहे, त्याच्यामध्ये मी म्हणजे सक्सेसफुल होईन. तर ते ते माझी प्रॅक्टिस चालूच आहे. पण जेव्हा मी इथे आलतो तेव्हा मी म्हणजे एकदम झिरो होतो. मला असं आठवते की मी जेव्हा माझी मागच्या वर्षी माझी पहिली भरती दिली होती आर्मीची, तेव्हा म्हणजे माझी काही प्रॅक्टिस पण नव्हती. मी प्रॅक्टिस केली पण ते पाहिजे तशी नव्हती माझी. जेव्हा मला माहीत झालं, मी इंस्टाग्रामवर म्हणजे दोघा तिघांकडून माहिती काढली की नागपूरमध्ये बेटे फाउंडेशन आहे, तेव्हा मी सरांना भेटलो. सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यानंतर मी इथे जॉईन झालो. त्यानंतर मी पहिल्या महिन्यात मला खूप म्हणजे जड गेलं की मला ग्राउंडवर खूप म्हणजे पायामध्ये दुखायचं, त्रास खूप झाला. म्हणजे मला एखादी महिन्यात, एक दीड महिना तरी खूप त्रास झाला. मला असं वाटायचं की मी आता चाललं जाऊ सोडून की नाही जाऊ म्हणून. सर म्हणे की सरांचं कसं आहे, पहिले 6 महिन्यात प्रशिक्षण राहते. 6 महिन्यात प्रशिक्षण झाल्यावर सर बघतात की मुलगा कसा आहे, मुलगामध्ये गट्स आहे का नाही करायची, मुलगा करू शकते, समोर करू शकेल की नाही. तर माझा म्हणजे इथचा अनुभव म्हणजे असा की जेव्हा मी आलतो तेव्हा मी एकदम म्हणजे माझी रनिंगच नव्हती काही. माझा म्हणजे 16च्या टायमिंग वगैरे 7-8च्या वर यायचा. आज म्हणजे टायमिंग पूर्ण कव्हर झाला व सरांनी असा कव्हर करून घेतला की म्हणजे मी इथून एक माझा गॅप तरी दिला तरी मी समोर धावलो तरी मी धावू शकेल. यामुळे असा माझा म्हणजे इथचा अनुभव आहे फाउंडेशन मधला.
जय हिंद. माझे नाव निलेशा बलवंत रागुपते आहे. मी बेटिया शक्ती फाउंडेशन नागपूर संचालित Click to Cloud Women Sporting क्लबची प्रशिक्षणार्थी आहे. मी येथे पूर्ण प्रशिक्षण निशुल्क दिल्या जाते. येथील प्रशिक्षण जरी खडतर व खूप कठीण असले तरी 100% निकाल देणारे आहे. मी पोलीस उपनिरीक्षक पदाची मैदानी चाचणी व मुलाखत उत्तीर्ण करेल याची मला खात्री नव्हती, परंतु येथील संस्थाचालक, प्रशिक्षक यांनी मला प्रोत्साहित करून कधी कठोर तर कधी अत्यंत प्रेमळपणाने माझ्याकडून सर्व करून घेतले. मुलाखतीकरता संस्थेकडून मला पोलीस अधीक्षक गजानन राजमाने sir, DCP Vijaykant Sagar sir, police निरीक्षक प्रदीप लांडे sir, API Ashwini Kale madam, PSI Mausami Katre madam, संस्थेच्या माजी प्रशिक्षणार्थी PSI Pratibha Badwaik यांचे मार्गदर्शन मिळाले. आज माझी पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड झालेली आहे. या यशात सर्वात मोठा वाटा असलेल्या या प्रशिक्षण संस्थेचे संचालक, प्रशिक्षक, मार्गदर्शक यांना मी मनापासून धन्यवाद देते.
मी एक्स हवालदार राजेश अलोने, मिलिटरीमधून 2019ला रिटायर झालो. ज्या प्रकारे बेटिया शक्ती फाउंडेशन कोणतेही शुल्क न घेता मुला मुलींना प्रशिक्षण देतात, त्यांना राहण्याची सोय करतात आणि त्यांना आपल्या पायावर उभे करतात. त्यानंतर नागपूरमध्येच असे उपक्रम बेटिया शक्ती फाउंडेशन करत राहतात. तर अशाच याच्यात बेटिया शक्ती फाउंडेशननी हा एक उपक्रम ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेला आहे. तो असा आहे की सागर महार बटालियन मध्य प्रदेशवरून तिरंगा अखंड दौड आयोजित केली आहे. ती दौड नागपूरपर्यंत राहील. ह्या नागपूर 400 किलोमीटरची ही रेस, दौड राहील. ही 48 तासामध्ये नागपूरला खतम होईल आणि यामध्ये आमच्या ज्या ग्रामीण मुला मुली, मुली 30 मुली आणि 15 मुलं असे यात भाग घेऊन राहिले आहे आणि हे 48 तासामध्ये हे पूर्ण करणार आहे. तर मला आवर्जून तुम्हाला सांगायचे हे आहे की हा जो एक रेकॉर्ड बनून राहिला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड बनून राहिला आहे, गोल्ड बुक ऑफ रेकॉर्ड याची नोंद पण होऊन राहिलेली आहे. तर यासाठी आमचे जे फाउंडेशनचे जे कार्यकर्ता आहेत, हे सर्व एकदम उत्साहाने आणि जोराने काम करत आहे. तर यामध्ये आम्हाला पुष्कळसं आर्थिक बळ थोडं कमजोर पडून राहिलं आहे, पण तरी पण आम्ही तुमच्या आशीर्वादाने हे पूर्ण दौड आम्ही करू आणि भारताचं नाव हे वर्ल्डमध्ये नेण्याचा प्रयत्न आमचा राहील. आणि आम्ही हे यामध्ये 12 मुली आणि 18 मुलं हे सहभाग घेत आहे आणि मागील 3-4 महिने मध्ये यांचं ट्रेनिंग सुरू आहे आणि ते स्वतः पण यात मेहनत घेत आहे, कारण की त्यांना पण वाटते की आपण भारताचं नाव, नागपूरचं नाव मोठं करावं आणि रेकॉर्ड हा एक कायम राहावा. तर यासाठी जो लागणारा खर्च आहे, हा खर्च लोकसहभागातून पूर्ण होतं, पण ह्यावेळेस आर्थिक परिस्थिती थोडी कमजोर असल्या कारणास्तव मी सर्व नागरिकांना व दानदात्यांना विनंती करतो की ह्या उपक्रमामध्ये तुम्ही पण सामील होऊन आणि या मुला मुलींना आर्थिक मदत करून सहकार्य कराल, ही मी तुम्हाला विनंती करतो.
महार रेजिमेंट से सुबह आते हैं 4 बजे और 3 घंटा वो बच्चों को ट्रेनिंग देते हैं, जो कि सारे बच्चे ग्रामीण से रिलेटेड हैं। घरेलू मतलब आर्थिक व्यवस्था उनकी ठीक नहीं है, फिर भी जो बच्चों को ट्रेनिंग मिल रही है, बहुत अच्छी ट्रेनिंग दे रहे हैं बच्चों को। और ये मद्देनज़र रखते हुए फिर हमने सोचा कि भाई, इसको एक अच्छे इसमें इनका हौसला अफजाई हो करके हमने तिरंगा दौड़ का एक प्लान किया और उसमें हमने देखा कि बच्चे अच्छे दौड़ रहे, अच्छे इंटरेस्ट ले रहे ट्रेनिंग में। तो हम महार रेजिमेंट सेंटर MP सागर से ये दौड़ की शुरुआत करने जा रहे हैं, जो कि नागपुर में ईश्वर देशमुख कॉलेज में समाप्त होगी 26 जनवरी को। 48 घंटे का रनिंग होगा, ये कंटिन्यू रिले रनिंग होगा। ये दुनिया की सबसे बड़ी दौड़ होने जा रही है, रिले दौड़, जो 400 किलोमीटर की होगी।
और सिर्फ ये इसको जो बच्चे दूरी करेंगे, 15 लड़कियां, 15 लड़के लिए इनके जो धनराशि जो है, इसमें काफ़ी व्यवस्था लग रही है। जो बच्चे थक जाएंगे उनको रेस्ट करने के लिए गाड़ियाँ भी चाहिए, स्लीपर कोच चाहिए और खान पान की व्यवस्था। यहाँ पे जो भी उसमें लगने वाला जो खर्चा है उसको मद्देनज़र रखते हुए हम आपसे निवेदन करेंगे, एक अनुरोध करेंगे कि जो भी आप अपने से ज़्यादा से ज़्यादा हो सकते बच्चों को सहयोग कीजिए और एक तिरंगे के आन बान शान के लिए एक खूबसूरत ये कीजिए। एक लास्ट में बोलना चाहूँगा मैं, आन बान शान तिरंगा मेरा, मेरा देश तुझको नमन हो मेरा, जब तक जुबा पे नाम हो तेरा, मरूं तो तिरंगा कफन हो मेरा। जय हिंद, जय भारत।